imran Hashmi आणि yami gautam यांचा एक चित्रपट येतोय. चित्रपटाचं नाव आहे हक. हा चित्रपट आहे shahbano केसवरती. या चित्रपटाचा ट्रेलर जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये एक अतिशय जबरदस्त डायलॉग yami gautam च्या तोंडात आहे. त्यामध्ये ती म्हणते की हम एक मुसलमान औरत नहीं है, हम एक हिंदुस्तान की मुसलमान औरत है. आणि याच एका गोष्टीचा अर्थ तेव्हाच्या सरकारला म्हणजे काँग्रेस सरकारला लावता आला नाही. काँग्रेसनं मुस्लिम स्त्रियांना फक्त मुस्लिम स्त्रिया म्हणून ट्रीट केलं, त्यांना भारतीय मुस्लिम स्त्रिया म्हणून ट्रीट केलं नाही. आणि या एका गोष्टीची किंमत काँग्रेसला आज देखील चुकवायला लागते. कारण ही केस जी shahbano case होती, या एका केसमध्ये काँग्रेसला अशा काही गोष्टी कराव्या लागल्या की एका स्त्रीचा पराभव करण्यासाठी अख्खं सरकार त्या स्त्रीच्या विरोधात गेलं आणि त्यांनी त्या स्त्रीचा पराभव केला. पण त्यामुळं काँग्रेसनं स्वतःसाठीचा एक खड्डा खणून घेतला. हा व्हिडिओ बघणाऱ्यांना, ज्यांना काँग्रेसबद्दल प्रेम आहे किंवा ज्यांना देशापेक्षा एखाद्या पक्षावर जास्त प्रेम आहे, त्यांना हा व्हिडिओ थोडासा खटकू शकतो, लागू शकतो. पण मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की या व्हिडिओमध्ये सांगितलेली प्रत्येक गोष्ट सत्य आहे आणि ही सगळी भारताच्या इतिहासात घडून गेलेली आहे. भारताच्या इतिहासात अगदी पंतप्रधानांच्या लेवलवरती कसं कायद्याचा, आपल्या असलेल्या सत्तेचा दुरुपयोग केला जातो आणि या देशातल्या लोकांच्या विरुद्ध कसे कायदे राबवले जातात याचा एक परिपाठ, याचं एक उदाहरण आणि भारतातल्या मुस्लिम लांगुलचालनाच्या राजकारणाची सुरुवात जी राजीव गांधींनी केली, ज्याचा अतिशय वाईट शेवट याच काळात झाला आणि तो आता सध्या देखील आपण बघतोय. हे सगळं याच काळात घडलं, ते shahbano केसमुळे घडलं. आणखी एक गोष्ट shahbano केसमुळे घडली ती म्हणजे भारतीय जनता पक्ष जो जन्मलेला होताच, त्या भारतीय जनता पक्षाचा पुनर्जन्म याच shahbano केसमुळे झाला. आणि आज भारतीय जनता पक्ष या देशावर तर राज्य करतोच, पण तो जगातला सर्वात मोठा पक्ष झालाय. हे सगळं कसं कसं घडलं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सुरुवातीला बघूया की एकोणीसशे सोळा साली मध्य प्रदेशातल्या इंदोरमध्ये shahbano बेगम नावाच्या एका मुलीचा जन्म झाला. त्यावेळेला भारतावर इंग्रजांचं राज्य होतं, त्यामुळे शहाबानोचं एकोणीसशे बत्तीस साली मोहम्मद अहमद खान नावाच्या एका इंदोरमधल्याच वकिलाशी लग्न झालं. हे सगळं लग्न वगैरे इस्लामिक कायद्यांच्या परंपरेनुसार जे काही होतं तसं झालं. यामध्ये भारतीय संविधानाचा, भारतीय घटनेचा किंवा भारतीय कायद्यांचा काही संबंध नव्हता. हे सगळं झाल्यानंतर एकोणीसशे बत्तीसला या दोघांचं लग्न झाल्यानंतर जवळजवळ पुढचे चौदा वर्ष हे लग्न व्यवस्थित चाललं. पण एकोणीसशे शेहेचाळीस साली मोहम्मद अहमद खान जे वकील होते, जे अतिशय प्रतिष्ठित वकील होते इंदोरमधले, त्यांनी दुसरं लग्न केलं.
हे दुसरं लग्न केल्यानंतर shahbano जी पहिली पत्नी होती तिची थोडीशी अडचण जरी झाली असली तरी तिचं आयुष्य तसंच चालू राहिलं. शहाबानोला पुढच्या काळामध्ये पाच मुलं झाली. पाच पैकी तीन मुलं होती आणि दोन मुली होत्या. shahbano आणि त्याच्या नवऱ्याची दुसरी पत्नी दोघीही एकाच घरात राहत होत्या. हे सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. पण एकोणीसशे पंच्याहत्तर साली म्हणजे लग्नानंतर जवळजवळ त्रेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदा जवळजवळ यावेळेला शहाबानोचं वय होतं एकोणसाठ. एकोणसाठाव्या वर्षी मोहम्मद अहमद खान यांनी शहाबानोला आणि तिच्या पाचही मुलांना आपल्या घरातून हाकलून काढलं. म्हणजे जवळजवळ त्रेचाळीस वर्ष हे लग्न व्यवस्थित चाललेलं. त्रेचाळीस वर्षानंतर त्यांनी आपल्या पत्नीला हाकलून काढलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तुला महिन्याला दोनशे रुपये देईन, तेवढ्यावरती तू आणि तुझ्या मुलांनी गुजराण करायची. shahbano इंदोरमध्ये दुसरीकडे राहायला लागली आणि तिची तशीच गुजराण चालू देखील होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मोहम्मद अहमद खान यांनी हे दोनशे रुपये देणं देखील बंद करून टाकलं. त्यामुळं shahbano यांच्याकडे आता स्वतःचं असं कुठलं इन्कम नव्हतं आणि त्यावेळेला शहाबानोचं वय बासष्ट वर्ष झालं होतं. बासष्ट वर्षाच्या या म्हातारी बाईनं कुठं जायचं, कसे पैसे मिळवायचे, काय करायचं हा तिच्यासमोर काही पर्याय दिसत नव्हता. त्यावेळी शहाबानोनं मग कोर्टाचा दरवाजा खटखटवायचं ठरवलं. त्यावेळी इंदोरमधल्या ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या कोर्टामध्ये ती गेली आणि तिनं तिथं सांगितलं की सी आर पी सीच्या म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या नियमातल्या एकशे पंचवीसच्या सेक्शननुसार मला जी काही आहे ती पोटगी मिळायला हवी, तो भारतीय स्त्रियांचा अधिकार आहे. यावरती मग जवळजवळ वर्षभर केस चालली. ही केस चालली असली तरी या संपूर्ण काळामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की तिचे स्वतःचे पती मोहम्मद अहमद खान हे स्वतः वकील होते आणि त्यांचा इंदोरमध्ये चांगला जम होता, ते अतिशय प्रतिष्ठित होते, त्यांचं वजन होतं. या सगळ्या गोष्टी असल्यामुळं तिला फार काही कोर्टाकडून मिळेल अशी अपेक्षा नव्हती. पण तरीही ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये कोर्टानं निकाल दिला आणि कोर्टानं सांगितलं की शहाबानोला पंचवीस रुपये मेंटेनन्स मिळावा, म्हणजे पंचवीस रुपये पोटगी मिळाली. आता पंचवीस रुपये पोटगीमध्ये shahbano आणि तिची पाच मुलं कशी काय गुजराण करणार हा प्रश्न होताच. त्यामुळं तिनं पुन्हा एम पीच्या हायकोर्टात एक अपील केली आणि तिथं जाऊन तिनं सांगितलं की पंचवीस रुपयामध्ये मी गुजराण करू शकत नाही, मला जास्त पैशांची गरज आहे. यावेळी मग एम पीच्या हायकोर्टाने यावरती विचार केला आणि लगेच पुढच्या वर्षी एक जुलै एकोणीसशे ऐंशीला हायकोर्टानं निकाल दिला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जो काही कायदा आहे सी आर पी सी तो इथं लागू होतो आणि त्याप्रमाणे एकशे ऐंशी रुपये तरी प्रत्येक महिन्याला शहाबानोला तिच्या पतीनं दिलेच पाहिजेत. आता एकशे ऐंशी रुपये प्रत्येक महिन्याला द्यायला मोहम्मद अहमद खान तयार नव्हता. त्यानं या गोष्टीच्या विरोधात सुप्रीम कोर्टाकडे धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्यानं सांगितलं की मुस्लिम पर्सनल लॉमध्ये म्हणजे मुस्लिमांच्या वैयक्तिक कायद्यामध्ये कोर्टानं ढवळाढवळ करायचा काही संबंध नाही.
क्रिमिनल प्रोसिजर कोड जरी मुसलमानांना लागू असला तरी वैयक्तिक कायदा आहे, लग्न, वारसा किंवा इतर गोष्टी आहेत, त्यामध्ये कुठल्याही कोर्टानं हस्तक्षेप करायचा काहीही कारण नाही. त्यामुळं जे काही एकशे ऐंशी रुपये द्यायला मला कोर्टानं सांगितलेत एम पीच्या हायकोर्टानं, ते मी देणार नाही. आणि त्यांनी असंही सांगितलं की कुठल्याही मुस्लिम स्त्रीला जर एकदा तलाक दिला असेल, आता इथं एक गोष्ट सांगायची राहून गेली, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मोहम्मद अहमद खान यांनी ऑफिशियल ट्रिपल तलाक देऊन टाकला शहाबानोला. शहाबानोला ट्रिपल तलाक दिल्यानंतर मग त्यांची तिच्याप्रती कोणतीही जबाबदारी राहिली नाही. त्यांनी सांगितलं कोर्टात की मी फक्त नव्वद दिवसांची जबाबदारी घेऊ शकतो, नव्वद दिवसानंतर तिनं आपल्या नातेवाईकांच्यावर आणि वक्फ बोर्डावरती जबाबदार किंवा अवलंबून राहायचं आहे, माझा त्याच्यामध्ये काही संबंध नाही. या गोष्टीवर मग सुप्रीम कोर्टानं विचार केला. सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली मुर्तजा फजल अली आणि जे वरदराजन या दोन न्यायाधीशांच्याकडे. या दोन न्यायाधीशांनी जवळजवळ वर्षभर या केसचा विचार केला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की या केसमध्ये अनेक धागेदोरे आहेत. भारतीय संविधानाच्या काही कलमांचा इथं अभ्यास केला पाहिजे, मुसलमानांच्या कुराण या धर्मग्रंथाचा देखील अभ्यास केला पाहिजे, इतर सर्व गोष्टींचा अभ्यास करून याचा निकाल दिला पाहिजे. म्हणून त्या दोन जणांच्या बेंचने असं सांगितलं की ही केस आम्ही पाच जणांच्या कॉन्स्टिट्युशनल बेंचकडे ट्रान्सफर करतोय. म्हणजे इथं दोन जजच्या ऐवजी पाच जज असतील आणि ते सर्व मुद्द्यांचा विचार करून या प्रकरणाचा निकाल देतील. त्यामुळं ही केस मग गेली Y V Chandrachud, D A Desai, O Chinnappa Reddy, E S Venkataramaiah आणि रंगनाथ मिश्रा या पाच जजेसच्या बेंचकडं. या पाच जजेसने जवळजवळ एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत या प्रकरणाचा विचार केला. कोर्टामध्ये तारीख चालू राहिली, जे काही दोन्ही पक्षाचे दावे आहेत ते त्यांनी मांडले. याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी साली जवळजवळ या वेळेला आता shahbano एकोणसत्तर वर्षाची म्हातारी झाली होती, ती कोणतंही काम करू शकत नव्हती आणि तिला मिळणारा मेंटेनन्स पूर्णपणे थांबलेला होता, कारण ही केस सुप्रीम कोर्टामध्ये चालू होती. जोपर्यंत केस सुप्रीम कोर्टामध्ये होती तोपर्यंत तिला काहीच मिळणार नव्हतं. त्यामुळं तेवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीला सुप्रीम कोर्टानं या प्रकरणाचा अतिशय ऐतिहासिक असा निकाल दिला. या सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेसनं दिलेल्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की सी आर पी सीचा सेक्शन वन ट्वेंटी फाईव्ह ज्याच्या अंतर्गत कुठल्याही महिलेला पोटगी मिळायला पाहिजे आणि मुस्लिम पर्सनल लॉ म्हणजे मुस्लिमांचा वैयक्तिक कायदा याच्यामध्ये कोणतीही तफावत नाही किंवा कोणताही वाद नाही, त्यामुळं जी काही पोटगी द्यायला पाहिजे ती दिलीच पाहिजे. दुसरी गोष्ट सुप्रीम कोर्टाने इथं सांगितली की मुस्लिम व्यक्तीचं कुराणाच्या आयातीच्या नुसार देखील आपल्या पत्नीच्या प्रती कर्तव्य आहे. तिचं जोपर्यंत दुसरं लग्न होत नाही किंवा जोपर्यंत ती जिवंत आहे तोपर्यंत कुराण असं सांगतं की मुस्लिम व्यक्तीनं त्याच्या पत्नीची जबाबदारी घेतली पाहिजे, जरी तिला डिवोर्स दिला असला तरी.
तिसरी गोष्ट सुप्रीम कोर्टानं सांगितली ती भारतीय संविधानाच्या कलम चव्वेचाळीस नुसार भारत सरकारनं युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे समान नागरी कायद्याची अंमलबजावणी करायचा प्रयत्न केला पाहिजे आणि हे एक पाऊल असेल समान नागरी कायद्याच्या दृष्टीनं. त्यामुळं या तिन्ही गोष्टींचा विचार करून सुप्रीम कोर्टानं सांगितलं की आता मोहम्मद अहमद खान यांनी या shahbano या स्त्रीला जी काही मागच्या अनेक वर्षांची पोटगी थकलेली असेल ती सगळी दिली पाहिजे. त्याप्रमाणे मग मोहम्मद अहमद खानला ती पोटगी द्यावी लागली. तो अतिशय श्रीमंत व्यक्ती होता, त्याला पोटगी देणं हा प्रॉब्लेम नव्हताच, पण त्याला ती द्यावी लागली. या कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये शहाबानोचा विजय झाला. हा अत्यंत ऐतिहासिक असा विजय होता. आता इथंपर्यंत जे सगळं चाललं ते सगळं कोर्ट कचेरीचा मॅटर होता, पण याच्यानंतर सुरुवात होते ते भारतातल्या अतिशय गलिच्छ अशा राजकारणाची. या राजकारणामध्ये पडली सर्वात अगोदर Muslim personal law board. Muslim personal law बोर्डानं सांगितलं की मुसलमानांच्या वैयक्तिक कायद्यामध्ये सरकारनं किंवा कोर्टानं हस्तक्षेप करायचं काहीही कारण नाही. याशिवाय जमायते उलेमा ए हिंद या संघटनेनं फतवा जारी केला आणि सांगितलं की अशा प्रकारचा कोणताही कायदा मानला जाणार नाही. shahbano असो किंवा कुणी असो, कुठल्याही मुस्लिम स्त्रीच्या किंवा मुस्लिम लग्नाच्या कायद्यामध्ये कुठल्याही कोर्टानं पडायचं कारण नाही. याशिवाय अनेक भारतातल्या मुस्लिम संघटनांनी शहाबानोच्या विरोधात निदर्शने केली, भारत सरकारच्या विरोधात निदर्शनं केली आणि असं सांगितलं की हे जे काही सगळं चाललंय ते मुसलमानांच्या हक्कावर गदा आणायचं काम चाललंय, मुसलमानांचं हिंदूकरण करण्याचा प्रयत्न केला जातोय, मुसलमानांना या देशामध्ये दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. हे सगळं भारतातल्या मुस्लिम संघटना म्हणायला लागल्या. त्यावेळी भारत सरकार होतं राजीव गांधी यांचं. राजीव गांधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर पंतप्रधान झाले. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर लगेच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये काँग्रेस पक्षाला चारशे पंधरा खासदार मिळाले होते. या चारशे पंधरा खासदारांच्या जीवावर असलेलं हे राजीव गांधींचं सरकार या मुसलमानांच्या दबावाला घाबरलं. राजीव गांधींना असं वाटायला लागलं की हे सगळे जर मुस्लिम आपल्यावरती रागावले तर आपलं सरकार भविष्यात पडेल आणि आपण सरकारमधून बाहेर पडू, असं त्यांना भीती वाटायला लागली. याशिवाय त्यावेळेला राजीव गांधींच्या जवळ जे काही मुस्लिम नेते होते, जे काही हिंदू नेते होते, ते देखील राजीव गांधींना असं सांगायला लागले की तुम्ही जर मुस्लिमांच्या हक्कावर गदा आणणारा हा कायदा देशात होऊ दिला किंवा सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय जर लागू केला तर या देशातले मुस्लिम काँग्रेसवर नाराज होतील, आपल्या सरकारवर नाराज होतील आणि मुस्लिमांना नाराज करणं परवडणार नाही. हे सांगितल्यामुळं राजीव गांधींनी मग एक उलटा निर्णय घेतला. या वेळेला आरिफ मोहम्मद खान यांच्यासारखे काही मंत्री होते राजीव गांधींच्या मंत्रिमंडळात, जे अतिशय लिबरल होते आणि ते राजीव गांधींना सांगत होते की जे काही सुप्रीम कोर्टानं सांगितलंय ते योग्य आहे आणि या देशातल्या मुस्लिम स्त्रियांना देखील हिंदू स्त्रियांच्या प्रमाणे समान अधिकार मिळाला पाहिजेत, त्यामुळे तुम्ही या मुद्द्यावर अजिबात माघार घेऊ नका. पण राजीव गांधींनी त्यांचं ऐकलं नाही. तेव्हा आरिफ मोहम्मद खान म्हणाले, जे तुम्ही सगळं करताय हे मुसलमानांचं लांगुल चालन आहे आणि हे मी मान्य करणार नाही. म्हणून आरिफ मोहम्मद खान यांनी राजीनामा दिला.
राजीव गांधींनी त्यांचा राजीनामा ऍक्सेप्ट केला, पण मुस्लिमांच्या दबावाला ते बळी पडले आणि राजीव गांधींनी एक नवीन कायदा आणायचं ठरवलं. राजीव गांधींनी फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये एक कायदा आणला. त्या कायद्याचं नाव होतं Muslim Women Protection of Rights and Divorce Act एकोणीसशे शहाऐंशी. हा कायदा Muslim Women Protection of Rights असं जर नावात सांगत असला तरी हा मुस्लिम महिलांच्या अधिकारांचं रक्षण करणारा कायदा नसून तो मुस्लिम महिलांच्या विरुद्धचा कायदा होता. या कायद्याच्या उद्देशपत्रिकेमध्येच असं सांगण्यात आलं की shahbano कायद्यामध्ये सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिलाय तो अत्यंत चुकीचा असून तो मुस्लिमांच्या कुराणचं, भारतीय राज्यघटनेचं चुकीचं इंटरप्रिटेशन, चुकीचा अर्थ लावलेला आहे. त्यामुळं या कायद्यामध्ये असं सांगण्यात आलं की मुस्लिम महिलेला फक्त नव्वद दिवसापर्यंत, म्हणजे ट्रिपल तलाक दिल्यानंतर पुढच्या नव्वद दिवसापर्यंतच तिच्या पतीनं पोटगी दिली पाहिजे. नव्वद दिवसानंतर त्या महिलेचा पोटगी मागण्याचा हक्क राहत नाही. थोडक्यात शहाबानोला पोटगी मिळणं हे शहाबानोचा अधिकार नाही असं राजीव गांधींनी एक कायदा केला आणि त्याप्रमाणे भारत सरकारनं मग सुप्रीम कोर्टाचा जो निकाल होता तो पलटून टाकला. म्हणजे एका स्त्रीनं एकोणीसशे पंच्याहत्तर पासून जवळजवळ एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत अकरा वर्ष जो लढा दिलेला होता आणि सुप्रीम कोर्टात जो लढा जिंकलेला होता त्या स्त्रीला हरवण्यासाठी या देशातल्या राजीव गांधींच्या काँग्रेस सरकारनं कायदा करून तिला हरवण्याचं काम केलं. याशिवाय या देशातल्या प्रत्येक मुस्लिम महिलेला त्यांनी हे सांगितलं की तुम्ही मुस्लिम आहात, तुम्ही भारतीय नाही आहात. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला जो एक yami gautam चा डायलॉग सांगितला ज्यामध्ये ती म्हणते की हम बस एक मुसलमान औरत नहीं है, हम एक हिंदुस्तान की मुसलमान औरत है. या गोष्टीची जाणीव काँग्रेसच्या सरकारला झाली नाही. त्यांनी मुस्लिमांचं लांगुलचालन करण्यासाठी हा कायदा केला आणि या देशातल्या मुस्लिम स्त्रियांशी दगाबाजी केली. आता या देशामध्ये मुस्लिमांचं एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर लांगुलचालन होत असेल तर या देशातले हिंदू गप्प का बसतील? त्यामुळे या देशातले हिंदू देखील मग आरोप प्रत्यारोप करायला लागले, सरकारविरुद्ध आवाज उठवायला लागले की या देशामधलं सरकार हे मुसलमानांचं लांगुलचालन करते. त्यामुळे याचा उपाय काय, तर राजीव गांधी हे राजकारणात नवीन होते. राजीव गांधींना वाटलं की आपण मुसलमानांचं लांगुलचालन केलं ठीक आहे, पण आता हिंदू जर ओरडायला लागले असतील तर हिंदूंचं देखील लांगुलचालनच करायला पाहिजे. म्हणून मग राजीव गांधींनी हिंदूंचं लांगुलचालन करायचा निर्णय घेतला. कारण त्यावेळेला भारतीय जनता पक्ष, ज्याचा जन्म एकोणीसशे ऐंशीचा, पण भारतीय जनता पक्ष त्यावेळेला गांधीवादी समाजवादाच्या विचारधारेवर चालत होता. त्यावेळेला अतिशय कट्टर हिंदुत्ववादी पक्ष अशी प्रतिमा अजून या भारतीय जनता पक्षाची झालेली नव्हती. पण भारतीय जनता पक्षानं उत्तर प्रदेशमधल्या अयोध्येच्या राम मंदिराचा मुद्दा उचलून धरलेला होता, जिथं पूर्वी बाबरी मशीद होती, आता सध्या दोन हजार पंचवीस मध्ये जिथं राम मंदिर आहे भव्य असं, त्या पूर्वी ठिकाणी babri masjid होती. या बाबरी मशीदमध्ये एकोणीसशे एकोणपन्नास पासूनच हिंदूंना प्रार्थना करायचा किंवा तिथं जाऊन पूजा पाठ करायचा अधिकार बंद करण्यात आला होता, त्याला कुलूप घालण्यात आलं होतं.
राजीव गांधींनी विचार केला की ही जर लोकांची मागणी असेल, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून त्यासाठी आंदोलन सुरू झाली होती. लोक म्हणत होते की आम्हाला या आतमध्ये जाऊन पूजा करायचा, बाबरी मशिदीमध्ये जाऊन रामलल्लाची पूजा करायचा अधिकार देण्यात यावा. राजीव गांधींनी विचार केला, असा जर अधिकार हिंदूंना मिळाला तर हिंदू देखील खुश होतील, त्यांचं देखील थोडं लांगुल चलन होईल. म्हणून त्यांनी एक प्रकारे अशा पद्धतीनं त्या बाबरी मशिदीचे दरवाजे उघडायचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी कोर्टाचाच वापर केला. इथं देखील एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीला के एम पांडे या न्यायाधीशांनी, जे एक लोकल न्याय न्यायालय होतं फैजाबादचं डिस्ट्रिक्ट कोर्ट, तिथल्या न्यायाधीशांनी असं सांगितलं की बाबरी मशिदीचे दरवाजे उघडण्यात यावेत आणि तिथे हिंदूंना पूजा करण्याचा अधिकार देण्यात यावा. त्याप्रमाणे मग हिंदू तिथं पूजा करायला लागले. ही फक्त एक सुरुवात होती बाबरी मशिदीच्या राजकारणाची, जी भारतीय जनता पक्षानं घेतली. पुढं भारतीय जनता पक्षानं मग राम रथयात्रा काढली, बाबरी मशीद कोसळवली. त्या ठिकाणी आज दोन हजार तेवीस मध्ये राम मंदिर बांधण्यात आलं आणि आज दोन हजार पंचवीस मध्ये तिथे एक भव्य असं राम मंदिर आहे. या राम मंदिराच्या आधारानं भारतीय जनता पक्ष उभा राहिला. आज भारतीय जनता पक्ष कुठं आहे ते मी तुम्हाला सांगायची गरज नाही. पण हा मुद्दा इथं संपत नाही. शहाबानोचा जरी पराभव झाला असला आणि पुढे एकोणीसशे ब्याण्णव साली शहाबानोचा दुर्दैवानं मृत्यू झाला. तिचं त्यावेळेला वय देखील भरपूर झालेलं होतं. shahbano एकोणीसशे ब्याण्णव साली शहात्तर वर्षाची असताना तिचा ब्रेन हॅमरेजनं मृत्यू झाला. शहाबानोच्या मृत्यूनंतर देखील शहाबानोचे जे वकील होते डॅनियल लतीफी, ते एक प्रकारे कोर्टाची लढाई लढत राहिले. दोन हजार एक साली या देशामध्ये जेव्हा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते त्या काळामध्ये डॅनियल लतीफी यांनी जो राजीव गांधींनी कायदा केला होता त्या कायद्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली की हा कायदा कॉन्स्टिट्युशनली म्हणजे घटनात्मकरित्या अवैध आहे असा त्यांचा दावा होता. यावर सुप्रीम कोर्टानं दोन हजार एक साली निकाल दिला की हा कायदा घटनात्मकरित्या जरी पूर्णपणे अवैध नसला तरी या कायद्यामध्ये जे म्हटलंय की फक्त नव्वद दिवसापर्यंतच एखाद्या स्त्रीला, मुस्लिम स्त्रीला आपली पोटगी मागण्याचा हक्क आहे, त्याच्यानंतर तिनं पोटगी मागू नये, त्याच्याऐवजी तिचं नवीन लग्न होईपर्यंत, दुसरं लग्न होईपर्यंत किंवा ती मरेपर्यंत तिला पोटगी दिली जावी असा त्या कायद्याचा अर्थ लावावा. म्हणजे एक प्रकारे राजीव गांधींनी जो कायदा एकोणीसशे शहाऐंशी साली केला तो दोन हजार एक साली मेलाच. पण तरी देखील या मधल्या वीस पंचवीस वर्षामध्ये जे काही नुकसान व्हायचं होतं, जो काही डॅमेज व्हायचा होता तो होऊन गेला. राजीव गांधींचं जे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं सरकार होतं, एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं काँग्रेसचं सरकार होतं, त्यानंतर या देशामध्ये कुठलंही काँग्रेसचं स्वबळावर आलेलं सरकार कधीच आलेलं नाही. आता सध्या तर ती शक्यता अतिशय लांब गेलेली आहे. या सगळ्यासाठी त्यावेळचं काँग्रेस सरकार जबाबदार होतं. अखेर या देशामध्ये मुस्लिम स्त्रियांच्यासाठी अनेक लढाया होत राहिल्या, आंदोलनं होत राहिली. या सगळ्याचा परिणाम म्हणून दोन हजार एकोणीस साली नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये एक सरकारनं असा नवीन कायदा केला. या कायद्याचं नाव आहे Muslim Women Act Protection of Rights. या कायद्यानुसार ट्रिपल तलाक, ज्या पद्धतीने फक्त तीन वेळा तलाक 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 म्हणून कुठल्याही मुस्लिम स्त्रीला डिवोर्स देता येत होता, हा तलाक देण्याची पद्धतच क्रिमिनलाइज करण्यात आली. म्हणजे असा तलाक देणे आता कायद्यानं गुन्हा आहे. त्यामुळं शहाबानोनं जी लढाई सुरू केली होती ती अखेर तिच्या मृत्यूनंतर का होईना शहाबानोनंच जिंकली. या देशातलं सर्व शक्तिमान सरकार शेवटी या ठिकाणी हरलं. पण हे सगळं करता करता या सरकारनं स्वतःचं जे नुकसान करून घेतलं ते मात्र कधीही न भरून येणार आहे. आता सध्या imran Hashmi आणि yami gautam यांचा जो हक नावाचा चित्रपट आलाय, या चित्रपटाची हीच कहाणी आहे. मी जरी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून ही सगळी गोष्ट सांगितली असली तरी हा चित्रपट जाऊन जरूर बघा. या चित्रपटातून तुम्हाला या गोष्टीतल्या अनेक काही बारकावे डिटेल्स समजतील आणि या एकूण नाट्यमयरित्या देखील तो चित्रपट दाखवण्यात आला असेल. या चित्रपटाचे जे रिव्ह्यू मी ऐकलेत जे अतिशय सुंदर आहेत, जो चित्रपट अतिशय चांगला आहे असं मी ऐकलंय, त्यामुळे हा चित्रपट थिएटर्समध्ये जाऊन जरूर बघा आणि अशा प्रकारच्या चांगल्या चित्रपटांना सपोर्ट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.